अ, क्या मांग है आपकी? आपकी बेटी ने आत्महत्या की है, आप अभी बाहर बैठे हो.
सब पहली बार हर बार आप आत्महत्या बोलते हैं, आत्महत्या नहीं है सर, वो हत्या है सर, हत्या है वो, आत्महत्या नहीं है सर. सुबह तर मेरी बेटी से इतना अच्छा बात किया मैं, हंसते खेलते वीडियो कॉल करे मेरे को.
हम्म,
सा- साढ़े सात पौने आठ बजे की, ग्यारह बजे फांसी डाल लेती क्या, वो भी इतना ऊंचाई पे.
हम्म,
मेरे बच्ची को, उसके खुद के बच्ची को जोगी बांधना घाट बांधना आता था नहीं, चार चार घाट और बांध लिए थे सब. हमें नहीं सब सारखा पैसे का त्रास था.
हम्म,
क्या मांग होती थी बार बार?
हा मांग होती ती. त्या म- माझे नातू आहे,
हाँ,
एवढी सुन्ना बी घातले नाही, जो बी सुन्ना आहे मी घातलेला आहे.
हाँ,
घाला घाला घाला, चेन घाला, ते घाला, हे घाला, आम्हाला कार घ्यायचे पैसे पाठवा, आम्हाला पैशाचा त्रास आहे पैसे पाठवा. भांडे बर्तन देऊ घातले, आम्हाला राहू, आम्हाला छान राहू, आम्हाला छान राहू, तुम्ही छान लेतात. तिने नाही पाठवले तर बघा इकडे येऊन तुमच्या पोरीला मर्डर करतो मी. माझे एक कोटीचं आस्ती आहे, पन्नास लाख रुपये जेवढे मी बाहेर येतो, तुमची मुलगीला सोडणार नाही मी, एवढं धमकी दिलं सर.
हम्म. अभी क्या मांग रहेगी?
मांगने नहीं साहब, उसको मेरे बच्चे को कैसा फांसी दिया ना, उसको ऐसी तड़पो तड़पो के मारा साहब मादर चौथ को.
हम्म.
आपसे विनती है साहब, क्या कर रहे बोला मैं अब मर जा बोल तो मर जा, वो साले को मार दो पहले, मार दो साहब. ऐसे लोग जिंदा नहीं रहना हमारे हिंदुस्तान में. इंसानियत चीज ही नहीं है साले के पास. कितना लिए कितना करे. मेरे बच्चे को एक फोन मैं दिला तो बोले तो मेरे जोर खात पप्पा सारखा तुमचे नातू ताता ताता म्हणते फोन घेतो पप्पा म्हणतात आठ हजार रुपये देऊन पाठवले. पप्पा एवढ्याकडे पैसे माझ्याकडे, सेकंड हँड फोन घे, पैसे आल्यावर तुला ए फोन घ्यायचे नाही तुला, तुम्ही घर जे- घर जाओ साहब, घर दिखा तो आपको बाहर से कुंडी डाल के जाता है. उन्हें आए परंतु बच्चे अंदर ही, उसको कुछ भी होए तो आना नहीं.
ठीक. तुमच्या बहिणीचा मृतदेह आता या रुग्णालयामध्ये ठेवण्यात आलेला आहे. कशा पद्धतीनं त्यांना त्रास दिला गेलेला होता, काय काय मागण्या होत्या आणि तुम्ही अनुभव घेतलेलाच असेल, त्याच घरात तुम्ही पण राहता.
खूप सर त्यांना संशय तिच्यावर खूप घ्यायचा, प्रत्येक वेळेस मारहाण करायची, प्रत्येक वेळेस धमकी द्यायचं, मी तुला मारूनच जेलमध्ये जाणार आहे, मी तुला मारूनच टाकणार आहे, प्रत्येक वेळेस असं धमकी देत होता त्यांना तिला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. आणि काय काय मागण्या काय काय असायच्या, कशा पद्धतीने त्रास?
सारखं म्हणजे पैसे विचारायचं, जा माहेरी पैसे आण, मला गाडी घ्यायची आहे, मला घर घ्यायचंय, मला रूम काढायची आहे, सारखं पैशासाठी त्यांनी मागणी करायची.
खरं तर तुम्ही सुद्धा त्याच घरामध्ये राहता, तुम्हाला पण काही त्रास सहन करावा लागला का?
मला मी एक वर्ष तिथं होते सर, परत नंतर ना मला माझ्या नवऱ्याने वेगळं ठेवलं. मग
अच्छा, तुम-, तुमच्या नवऱ्यानेही तुम्हाला त्रास दिला?
सासू सारखं त्रास द्यायची ना, ते सगळ्यांनाच माहितीये. त्यामुळे ती ह्यांनी म्हणले की घरात ते अं, किटकिट नको म्हणून त्यांनी मला वेगळं ठेवलं तसं.
तुमच्या तुमच्या नवऱ्यांचं कसं आहे म्हणजे तुमच्यासोबत?
ते पण आता दोन महिने माझ्याशी भांडणं करून मला माहेरी निघून जा बोललो. मी आता दोन महिने झालं इथं माहेरीच आहे मा मम्मीकडे माझ्या.
काय माग
सारखं वारंवार भाऊ लोक काय पण भांडणं केली की सारखं निघून जा, मला तुझी गरजच नाही, निघून जा, निघून जा, प्रत्येक वेळेस हेच बोलतेत सर त्यांनी.
सासू सासऱ्यांचा स्वभाव कसा आहे तुमचा?
ते ते पण तसेच आहेत सर. सासू तर अतिच म्हणजे छळ करते प्रत्येक गोष्टीचं.
तुमच्या बहिणीचं तुमचं काय बोलणं त्या दिवशी कशा
बोलली सर, ती मला व्हिडिओ कॉल पर बोलली, चांगलं बोलली सर. तिनं आत्महत्या करून घेतलीच नाहीये, तिला फाशी दिलेली आहे.
काय बोलणं झालं?
काय नाही, आपलं साधंच बोलली, काय चाललंय काय नाही, बरी आहे का असंच बोलली.
तुमची माग
पिलूची आठवण यायला लागली, मी असं बोलले तर घेऊन जा बोलली मला, चांगलंच बोलली सर. काय तिचं असं असं वाटत नव्हतं की ती कुठं त्रासात आहे असं काही नाही.
कुठं बी पाठवायचं बंदी होती तिला, कुठं पाठवायचं नाही काय.
प्रत्येक वेळेस संशय घ्यायचं, तू त्याच्यासोबतच का बोलली, तू ह्याच्यासोबतच का बोलली. तिला अक्षरशः तिने त्यानं बाहेरनं कडी लावून जायचं सर, की तू म्हणजे बाहेर पण निघायचं नाही, फोन पण वापरायचं नाही.
हम्म. अजून काय काय?
हे ही मुलगी झाल्यावर पण किती वेळा तर म्हणला ही मुलगी माझी नाहीच, असं घाणेरडे आरोप करत होता तिच्यावर.
हम्म.
आता तुमची मागणी काय?
माझ्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे सर.